अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीच्या विरोधात सर्व पक्षीयांनी पुकारलेला चक्काजाम आंदोलन आत्ताच समाप्त झालेलं आहे आणि राज्य सरकारनं मंत्रालयामध्ये पाटबंधारे मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली या अनुषंगानं बैठक लावलेली आहे. बैठकीचं पत्र घेऊन आज चक्काजाम आंदोलन संपलेलं आहे. पण या बैठकीमध्ये या अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत आणि सातत्यानं येणाऱ्या महापुराबाबत सर्व अंगानं चर्चा व्हावी या ही अशी इथल्या सगळ्या सामान्य नागरिकांची अपेक्षा आहे आणि महापुराचं संपूर्ण सावट हे दूर व्हावं यासाठी सर्वपक्षीय नेते मंडळींनी जी एकजूट दाखवलेली आहे त्याचाच आता हा परिणाम आहे की मंत्रालयात बैठक लावलेली आहे. पण बैठकीवर फक्त समाधान न मानता राज्य सरकारनं ताबडतोब या अलमट्टीच्या उंचीच्या विरोधात कायदेशीर दावे दाखल करायला पाहिजेत आणि त्याचबरोबर येत्या पावसाळ्याच्या काळामध्ये सी डब्ल्यू सीच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईनचं पालन जर कर्नाटक सरकार करत नसेल तर त्या अलमट्टी धरणाच्या डॅम इन्चार्जवर कायदेशीर कारवाई करायची भूमिकासुद्धा त्या दिवशीच्या बैठकीमध्ये आमच्या वतीनं मांडली जाईल आणि महापुराचं नियंत्रण करण्याची जबाबदारी संपूर्णपणे राज्य सरकारची असेल.